नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, आजपासूनच भरपूर अंगणवाडी सेविका या सुट्टीवर जाणार आहेत आणि नागरी प्रकल्पातील ज्या सेविका आहेत त्या सेविका सोमवारपासून सुट्टीवर जाणार आहेत. तत्पूर्वी बघा, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे, कारण की पोषण ट्रॅकर सेविका सुट्टीवर जाणार आहेत, त्यामुळे पोषण ट्रॅकर सांभाळण्याची सर्व जबाबदारी, अंगणवाडी सांभाळण्याची सर्व जबाबदारी आता मदतनीस ताईवर येणार आहे आणि मदतनीस ताई यांची सुट्टी संपणार आहे. तर त्यांनी पोषण ट्रॅकर कशा पद्धतीने वापरायचं हे सर्व सविस्तरपणे आणि त्यांनी कोणती कामे, बघा दररोज फक्त मदतनीस यांना थोडीच कामे असणार आहे, ती थोडीच कामे कोणती न चुकता त्यांनी ही कामे करायची आहेत. कारण की बघा, सेविकेंना प्रोत्साहन भत्ता म्हणून केंद्र सरकारकडून पोषण ट्रॅकरचा 500 रुपये व मदतनीस यांना 250 रुपये हा प्रोत्साहन भत्ता येत आहे. तर तो प्रोत्साहन भत्ता मदतनीस यांना भेटण्यासाठी त्यांना ही कामे दररोज, बघा आता सेविका सुट्टीवर गेलेली आहे, त्यामुळे त्यांना ही सर्व कामे करणे आवश्यक आहे. तर बघा, सर्वात प्रथम पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर डेली ट्रॅकिंगमध्ये जाऊन अंगणवाडी ओपन करायची आहे आणि अंगणवाडी ओपन केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने बटन येत आहे. त्याच्यानंतर उघडा या बटनावरती क्लिक करायचं आहे. अंगणवाडी एकदा ओपन केलं का अशा पद्धतीने पेज ओपन होतं आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. त्याच्यानंतर बघा, डेली ट्रॅकिंग या बटनावरती जायचं आहे. डेली ट्रॅकिंगवरती गेल्यानंतर आपल्याला सर्व माहिती बघा, जी काही आपली कामे करायची, जी आपली माहिती भरायची आहे ती सर्व माहिती आपल्याला याच पद्धतीने भरायची आहे. तर बघा, डेली ट्रॅकिंगवर गेल्यानंतर इथं आपल्याला सर्वात अगोदर इथं अंगणवाडी ओपन आपली दिसत आहे. त्याच्यानंतर बघा, चिल्ड्रन्स ग्रुप फोटो म्हणजे मुलांचा ग्रुपचा फोटो काढायचा आहे, त्याच्यासोबत आपलासुद्धा फोटो यायला हवे, त्यामुळे मुलांना गोल सर्कलमध्ये बसवणे आवश्यक आहे. आणि इथं त्यांनी सांगितल्याप्रमाणे असा फोटो काढून घ्यायचा आहे. फोटो काढल्यानंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक करून पूर्ण फोटो हा सबमिट करायचा आहे. बघा, त्याच्यानंतर मॉर्निंग अटेंडन्स व स्नॅक्स भरायचे आहेत. तर बघा, हे सुद्धा सर्व व्यवस्थित भरायचं आहे. आपला जो THR, जो आपला HCM म्हणजेच की गरम ताजा आहाराचा जो काही आपला आकडा आहे तोच आकडा इथं नमूद करायचा आहे आणि त्यानुसारच आपल्याला इथं अटेंडन्स भरायचे आहे. आणि त्याच्यानंतर बघा, HCM म्हणजेच की गरम ताजा आहार, HCMसुद्धा लहान मुलांना जेवढा आपण आकडा दिलेला आहे तेवढाच आकडा इथं नोंदवायचा आहे आणि त्याच मुलांना इथं द्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, ॲक्टिव्हिटी, दररोजच्या दोन ॲक्टिव्हिटी येतात, त्या दोन ॲक्टिव्हिटी बघा, ह्या दोन ॲक्टिव्हिटी आलेल्या आहेत, या दोन ॲक्टिव्हिटीसुद्धा फक्त टिक मार्क करून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला मेसेज येणार आहे. आणि त्याच्यानंतर बघा, सर्वात लास्टचा ऑप्शन आहे तो म्हणजे की ECC लर्निंगमध्ये सुद्धा आपल्याला दोन ॲक्टिव्हिटी पूर्ण करणे आवश्यक आहे. बघा, इथं ECC लर्निंगमध्ये क्लिक केल्यानंतर असं नेक्स्ट या बटनावर नेक्स्ट हे बटन येत आहे. त्याच्यानंतर बघा दोन ॲक्टिव्हिटी, बघा मी इथं दोन ॲक्टिव्हिटी कंप्लीट केल्या आहेत. याप्रमाणे दोन ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायच्या आहेत आणि ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने या दोन ॲक्टिव्हिटी पूर्ण करून आपला दिवसभराचं काम हे पूर्ण होणार आहे, कारण की याच्यानंतर आपल्याला कोणतीही कामं करण्याची गरज पडणार नाही. कारण की बघा, ज्यावेळेस आपली सेविका सुट्टीवर जात आहे त्यावेळेस यावेळेस सेविकांना अगोदर सुट्टी दिलेली नाही, याच कारणासाठी दिलेली नाही की त्यांना त्यांची जी कामे आहेत, जी FRS करण्याचं काम आहे ते FRS करण्याचं काम हे सेविकेंना अगोदर देण्यात आलं होतं. त्यामुळे FRSमुळे सेविकांची सुट्टी रद्द करण्यात आली होती व मदतनीस यांना अगोदर सुट्टी देण्यात आली होती. त्यामुळे आता सेविका सुट्टीवर जाणार आणि मदतनीस यांची ड्युटी सुरू होणार आहे. तर मदतनीस यांनी बघा डॅशबोर्डवरती जाऊन दररोज आपले हे काम चेक करायचं आहे. आपण अंगणवाडी ओपन केलेली आहे की नाही, अटेंडन्स भरलेला आहे की नाही, मॉर्निंग स्नॅक्स ॲक्टिव्हिटी कंप्लीट केलेली आहे की नाही हे बघायचं आहे. तसेच बघा वजन उंची, बघा इथं ग्रोथ मॉनिटरिंगमध्ये वजन उंची ही सर्व सेविकेंनी भरलेली असेल, परंतु जर आपल्याला एखादी जर होम व्हिजिट आली, होम व्हिजिट या दररोज येतच राहतात, जर होम व्हिजिट आली तर अंगणवाडी मदतनीस यांना ही होम व्हिजिट पूर्ण करावी लागणार आहे. तर अशाच पद्धतीने अंगणवाडी मदतनीस यांना ही सर्व कामे करायची आहेत आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, कारण की बघा अंगणवाडी काही मदतनीस ताईंना माहिती नाही की आपल्याला कोणती कामे करायची, कारण की बघा याच्या अगोदर सेविका सर्व कामे करत होत्या, काही मदतनीस या नवीन जॉईन झालेत, नवीन जॉईनिंग झाल्यामुळे त्यांना उन्हाळी सुट्टी भेटलेली नाही आहे, परंतु आता सेविका सुट्टीवर गेल्यामुळे त्यांना ही सर्व कामे करावी लागणार. तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. पोषण ट्रॅकरवर आपला जो मानधन वाढ झालेला आहे, जो प्रोत्साहन भत्ता आहे तो पूर्णपणे पोषण ट्रॅकरवर अवलंबून आहे. तसेच बघा केंद्र सरकारकडून जो आपल्याला 250 रुपये प्रोत्साहन भत्ता मदतनीस यांना 250 रुपये व सेविका यांना 500 रुपये प्रोत्साहन भत्ता येत आहे, तो सुद्धा आपला पोषण ट्रॅकरवरच अवलंबून आहे. त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या पोषण ट्रॅकरच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, जर तुमच्याजवळ अँड्रॉइड मोबाईल असेल तर चांगलीच गोष्ट आहे, जर नसेल तर तुम्ही आपल्या अंगणवाडीमध्ये जो मोबाईल भेटलेला आहे तो मोबाईल तुम्ही सेविकेकडून मागवून घेऊ शकता. परंतु जर एखाद्या वेळेस सर्वच अंगणवाडी सेविका या अंगणवाडीचा भेटलेला मोबाईल वापरत आहे, त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या मोबाईलमध्येच पोषण ट्रॅकर ॲप हे इन्स्टॉल करून घ्या आणि त्यामध्येच हे काम करून घ्या. आणि दररोज ही कामे आपल्याला करावी लागणार आहेत, फक्त रविवारचा दिवस सोडून. रविवारी अंगणवाडी ओपन होत नाही, रविवारी पोषण ट्रॅकर ओपन होत नाही.
त्यामुळे दररोज आपल्याला रविवार सोडून दररोज ही सर्व कामे करावीच लागणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओसाठी एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा. मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.